लाईव्ह दर्शन घेऊ शकता. मंदिरामध्ये आपण मोबाईल घेऊन गेलो होतो. बघा, लाईव्ह दर्शन तुम्ही घेऊ शकता. असे भाऊजी याच्या नाही आणि तसंच या भाऊंच्या याच्या या भाऊ अनिल भाऊ, धन्यवाद तुम्ही दर्शन दिल्याबद्दल. अक्षय भाऊ,
तुम्हाला पण वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि तुम्ही Shirdiत आल्याबद्दल तुमचं पण खूप खूप स्वागत.
thank you thank you. तसं अक्षय भाऊंचं आमचं ग्रुप आल्यात आपल्याला बर्थडे विश करायला
यावंच काम आहे.
ना. दुसरा आपला काय इव्हेंटचं नाव काय? श्री गणेश इव्हेंट. नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आणि आज सतरा नोव्हेंबर म्हणजे माझा वाढदिवस असतो आणि मी माझ्या वाढदिवसानिमित्त Shirdiला साईबाबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जात असतो. गेले दहा वर्ष मी Shirdiला जातो आणि तसंच संध्याकाळी घरी आल्यावरती बर्थडे देखील आपण सेलिब्रेशन करणार. आणि काल रात्री बारा नंतर देखील केला. भरपूर जणांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या, बॅनर देखील लागलेत आपले. सर्वांच्या मनापासून आभार मानतो मी. जो प्रेम तुम्ही दिलाय तसाच मी तुम्हाला तो प्रेम देणार आहे. असंच आपल्यावरती सर्वांचं प्रेम राहू द्या. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला सबस्क्राईब करून घ्या आणि पुढची व्हिडिओ बघत राहा आपल्या चॅनलवरती. आम्ही घेणार आज साईबाबांचं दर्शन आणि संध्याकाळी होणार आपला बर्थडे सेलिब्रेशन. बघत राहा आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय समृद्धी महामार्गावरती पोहोचलोय. तर आता आपण इकडे तुम्ही सीट बेल्ट बीट बेल्ट सर्व लावा. पुढे ट्रॅफिकवाला असताना जाम. आता किती टोल आपल्याला समृद्धी मार्गाचा Shirdiला जाताना तो समजेलच आपल्याला. आणि तसं तुम्हाला मी दाखवेल समृद्धी महामार्गाचा प्रवास. इकडे गाडी चालवायला एवढी मजा येते ना. तर चला आता बघू कसा होईल आपला प्रवास. आता आम्ही समृद्धी महामार्गावर प्रवास करत आहोत. बाजूच्या सीटवर बसणारा आपला माणूस जोरीदार चांगला पाहिजे ना. जो पाठीमागे बसणार असेल तो दाखव भाई याला जरा, कसा दाखव जरा. पाठी अशी माणसं बरोबर आणायची ना का कवा. बघ मस्त झोपतं, टेन्शन नाही. आता आम्ही समृद्धी महामार्गाचा मस्तपैकी आम्ही आनंद घेतो. आता पोहोचू आता अर्ध्या एक तासात. आम्ही एकदम सावकाश चाललोय. आता आपण दोन अडीच तास प्रवास केला. तर आता आपण गाडी समृद्धी महामार्गावर साईडला थांबणार आहोत. नजर असं फोटो काढणार आहोत. एवढा भारी वातावरण, एकदम थंड वातावरण इकडं ना. पन्नास किलोमीटरच रेलीला. इकडं आली फोटोशूट चालू आहे वेदांत शेटचा. इकडं बाई शेट पण आली, रेडी होतं. शर्ट बिर्ट बरोबर आणले. जाताना टी शर्ट घातलेली, आता मस्तपैकी शर्ट घेतले. तर चला बाहेर जाऊ ना, तुम्हाला समृद्धी मार्गाचा गाड्यांचा स्पीड दाखवता. स्पीड आपण गाडी साईडला लावली, तर साईडला पार्किंगची जागा, तिथं तुम्ही गाडी पार्क करू शकतास. आता आम्ही मस्तपैकी इकडं आता पोहोचलो आपण Shirdiमध्ये. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
चला मित्रांनो, योगायोग आपला असा आलेला आहे, आपल्या मित्राचा कॉल आलाय, तो आपल्याला आता आतमध्ये दर्शन नेणार आहे, डायरेक्ट आतमध्ये दर्शनाला नेणार आहे. चला जाऊ आता, लगेच दर्शन घेऊ आपण. Shirdi मध्ये पोहोचल्या पोहोचल्या कॉल आलाय आणि आपण आता दर्शन घेऊ. आता आपण या चार नंबर गेटने जाणार आहे डायरेक्ट आतमध्ये. असं प्रसन्न असं वाटतं Shirdi नगरीमध्ये आल्यानंतर बाबाच्या. आणि हे उद्यान आहे, इथे गेल्यानंतर तुम्हाला बघायला भेटेलच आतमध्ये. तर आतमधलं वातावरण बघू शकताय तुम्ही. सर्व भक्त दर्शन घेऊन आल्यानंतर ते आतमध्ये मोबाईल एंट्री नाही भेटत, पण आपण घेऊन आलोय. साईबाबांचं दर्शन घेऊन आल्यानंतर सर्व भक्त बघितली भरपूर.
त्याला म्हणलं इंदोरीकरने टोम न दिलं म्हटलं.
तुम्ही इथनं या खिडकीतनं दर्शन घेऊ शकता साईबाबाचा. बघा लाईव्ह दर्शन तुम्ही घेऊ शकता. ओम साईराम. हे बाबांचं लिंबाचं झाड तुम्हाला माहितच असेल, भरपूर महत्व आहे या लिंबाच्या झाडाचा. मित्रांनो आता तुम्ही बघू शकता साईबाबा संस्थेतर्फे आपल्याला प्रसादाचा लाडू देखील दिला जातो आणि ही उदी देते, हिचा भरपूर मोठा महत्व आहे. म्हणजे कधी काय बिमारी झाल्यानंतर नक्कीच ती डोक्याला लावा, खूप फरक पडतोय. आणि तसंच आता आपण दर्शन आपला पाच ते सहा मिनिटामध्ये आपला दर्शन झाला. पण कसं वाटलं दर्शन वेदांत? आणि एकदम भारी दर्शन झालं आमचं असे भाऊजी याच्याने. आणि तसंच या भाऊंचं या भाऊ अनिल अनिल भाऊ धन्यवाद तुम्ही दर्शन दिल्याबद्दल. आणि अक्षय भाऊ
तुम्हाला पण वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि तुम्ही Shirdi त आल्याबद्दल तुमचं पण खूप खूप स्वागत.
thank you thank you. तसं अक्षय भाऊंचं आमचं भरपूर जुनं रिलेशन आहे, भरपूर वर्षापासून संबंध आहेत आपले. भारी वाटला अक्षय भाऊ आज माझ्या बर्थडेच्या दिवशी. मागे मागच्या वर्षी पण तुम्ही दर्शन दिलं बरं मागे मागे, आता पण दर्शन खूप छान झाला. ओम साईराम. ओम साईराम. आतमधनं दर्शन घेऊन आल्यानंतर जर तुम्हाला घरी लाडू न्यायचा असेल तर लाडू काउंटर या साईडला, इकडे लाडू काउंटर आहे, तिथे गेल्यानंतर लाईन लावायची. मग तुम्हाला जेवढे पाच सहा पाहिजे तेवढे लाडू देतात.
तीस रुपयाला एक लाडूचा पॅकेट आहे. इथनं लाडू घेतल्यानंतर तुम्हाला आतमध्ये पिशवी नाही भेटत, इथे या भाऊकडे यायचं ना, पिशवी घ्यायची ना भाऊ, फुकट ना दहा रुपयाला. <laughs> तुम्ही आतमध्ये आल्यानंतर इकडे निवंतपणे तुम्ही बसू शकतास. तर तुम्ही विहीर देखील तुम्हाला बघायला भेटेल, भरपूर मोठी विहीर आहे आतमध्ये आणि असं गार्डन आहे, भरपूर जुनी विहीर आहे ही. ओम साईराम मित्रांनो, आज माझ्या बड्डेच्या दिवशी Shirdi मध्ये साईबाबांच्या चरणी दर्शन झाला. एवढा भारी अतिशय उत्तम असं दर्शन झाला आणि आतमध्ये आल्यानंतर एकदम प्रसन्न असा वाटला खरंच. आणि मी गेले दहा ते बारा वर्ष साईबाबांच्या चरणी दर्शनासाठी येत असतो बड्डेच्या दिवशी आणि संध्याकाळी आपला घरी साजरा करतो. आयुष्यामध्ये कुठलीही गोष्टीची कमी नाही कधी साईबाबांनी पडून दिली. दुःखासुखात नेहमीच आपल्या सोबतीला साईबाबा असतात. तर भरपूर असे साईबाबांचे आलेले अनुभव आहेत. मी पहिला दर महिन्याला यायचो, पण काही कामानिमित्त वेळ नाही भेटत. तसं एक दोन तीन महिन्यातनं Shirdi ला माझी राऊंड होतं. कुठल्याही व्यवसायाची सुरुवात आणि कुठल्याही गोष्टी नवीन सुरुवात करायची असल्यावर मी नक्की Shirdi ला साईबाबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येत असतो. आणि तसंच आज इथं आल्यानंतर भरपूर असा तर एवढा असं भारी वाटला ना, इथं आल्यानंतर एकदम प्रसन्न असं वाटला मला. ओम साईराम.
ओम साईराम.
कसं वाटलं तुला आज दर्शन घेऊन साहेबांचा?
व्ही I P वाल्यांना पण दर्शन नाही भेटत असं, तसं दर्शन भेटलं आम्हाला.
आणि एकदम समोरून समोर आणि किती वेळा थांबून.
एकदा समोरून. हा.
आणि तुला वेदांत?
ओम साईराम.
ओम साईराम. जास्ती ना बोलशील ना. समृद्धी महामार्ग चराच्या अगोदर हॉटेलला जाऊ, मस्त की जेवण करू ना, मग आपण चढू वरती जायला समृद्धी मार्गावरती घरी यायला. तर मंडळी आता आम्ही हॉटेलवरती जेवायला आले. आमच्या पोरांना भीती वाटत होती दादा गाडी जेवायला थांबवत ना. जी जेवणाची ऑर्डर आलेली आहे, आमचा स्टार्टर संपला, आता आम्ही खाऊ आणि मग निघू. चला करा सुरुवात. हा एंट्री जाऊ का तुमची? हा या या. तसंच आपला आजचा प्रवास देखील एकदम सुखरूप झाला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग दीड तासामध्ये आपण Shirdi वरनं इथपर्यंत पोहोचलो. आता कल्याणवरनच आपल्याला दीड तास लागेल घरी पोहोचायला. तसंच प्रवास करता करता एक गोष्ट, समृद्धी महामार्गावरती काहीच लांबचा लांबचा काहीच दिसत नाही. आणि मेन गोष्ट काय आहे का इथं कुठलाच हॉटेल नाही आहे आणि पेट्रोल पंप देखील एकच आहे. तो जर मिस झाला तर तुमची लय हालत खराब होणार आहे. तसे आम्ही काही पेट्रोलच्या गाड्या बघत होतो, पण पेट्रोल फुल होता. सी एन जी लवकर तुम्हाला भेटणार नाही. सी एन जीमध्ये गाडी जातं पण येता वेळी पेट्रोलचाच वापर करायला लागतो सी एन जी गाड्यांना. मस्त प्रवास झाला. आता आपल्या कल्याणमधूनच आपल्याला जायला जास्ती वेळ लागेल. समृद्धी मार्गावरनं एकदम मस्त व्यवस्थित आपण आलो. जास्ती स्पीड पण नव्हता, नॉर्मली स्पीडला आले आपण.
पोचलो ना, बाईच्या गाडीला हार घातला इथंच. आता आपण जाऊ घरी. चला आता आपण आपल्या घरी येलो, तर आपला भाऊजी येले पहिला केक घेऊन, तर त्यांचा केक कप कटिंग करू. कपडे बिपडे चेंज केलं, आता केक कापायला आपला मित्र येणार आहेत. आपण काय तेवढा मोठा नाही केला बड्डे, पण आपला मित्र येत असतात तर त्यांचा केक कापू. तर आता आपले भाऊजी येले ना, आपला भाचा चले. ए निशो चले लवकर केक कापूया आपण. लास्ट घाला ये लवकर इकडं. तर यो केक कटिंग करू पहिला आपण.
Birthday to you. Happy birthday to you.
ये निशो हात लाव.
Happy birthday dear Bauji. Happy birthday to you.
हा केक नंबर पाच आहे, पाचवा केक आहे हो. ना आता प्रशांत आले जेवून ना धनराज. आता तो केक कटिंग करू आपण.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday
तसं बघू शकताय तुम्ही आता ब्रदर्स ग्रुप आल्यात आपल्याला बर्थडे विश करायला.
मग यावंच काम आहे.
ना दुसरा आपला काय इव्हेंटचं नाव काय? श्री गणेश इव्हेंट. भाई केको नाव काय टाकले? हा क ये नको नगरसेवक बाबा, हे कुठल्या पॅनेल मध्ये जमल मग? नको नको नको.
काल बी आणलेला का?
हा काल पण होता का?
काल.
नाही नको नको. समाजसेवक ठीक होता, नगरसेवक नको, तवरी मोठी पदवी नको लगेच.
भविष्यात आम्हाला पाहिजे दादा नगरसेवक भविष्यात पाहिजे.
नाही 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 नाही. चला बघू, चला तुमचं प्रेम असंच राहू द्या. या. अरे बाबा तुम्ही कुठे होते यार? हा केक बिक कणाला आणायचा यार. दर्श ये दर्शा, आपण चादरी आणल्या ना ते किशोर दाव देणार आहोत वाटाला. आहे का चादरी आणल्या ना ते किशोर दाव द्या वाटाला. अरे असता नाही खरंच द्यायच्यात. नाना येतो तो आता, नाना होती काहीतरी आपले बड्डे तर्फे.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
आता आपल्या नानाची एंट्री झाली आहे, किशोर नानाची. या लवकर, केव्हापासून बरं तुम्ही येता प्रसाद शेठ? या लवकर. Thank you thank you
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा खाटूश्याम बाबा.
thank you thank you की जय. दर्शनच्या खाटूश्याम बाबाचा. संकेश म्हात्रे कुठे राहिला? शेठ चंदर खाली उतरले का? Thank you thank you thank you Sankesh. रे केक कपले आपले मित्र येईल तर अजून येतात, तर तेवढ्यात आपण रोहिदास म्हात्रे यांच्या इथे जाऊन येऊ ऑफिसला केक कापून, मग त्याच्यानंतर घरी येऊ आपण. आजचा दिवस आपला बर्थडेचा, जो आपल्याला मान भेटतो तो घ्यायचा. शुभेच्छा, आशीर्वाद.
धन्यवाद.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Akash, happy birthday.
बघू शकतोय बाबा बाबा मोवा शेठ भाई आपल्याला शुभेच्छा द्यायला गँगले बघा. रोशन, अरबी, कवीन शेठ, कुठला अध्यक्ष? ए हे बस ना रोशन, ए खुर्ची दे आला, खुर्ची दे. आल्याबद्दल. आज कितवा आहे आपला? कितवा येत आहे? बारावा, तेरावा. तर चला कापूया. Thank you, thank you. Cake दाखव, केक दाखव, केक नाव दाखव पहिले. केक नाव दाखवा, इकडून दाखव. कसे चार केक नाव होता, पण तुमची इच्छा पुरी लगेच ना होणार, पण त्याच्यासाठी बराच प्रयत्न करावा लागतो. चला तर मित्रांनो, तुम्ही बघितला सतरा नोव्हेंबर रोजी आपला वाढदिवस साजरा झाला आणि आपण सकाळी सकाळी Shirdi ला गेलो होतो साईबाबांच्या दर्शनाला आणि साईबाबांच्या मंदिरामध्ये देखील आपलं एकदम अतिशय उत्तम असं दर्शन झालं. तुम्ही बघितलं आपल्या पूर्ण चॅनेलवरती. आणि रात्रभर आपण इथे केक देखील कटिंग केला. आपला मित्रपरिवार आला होता आणि राजकीय क्षेत्रातनं, विविध क्षेत्रातनं आपल्याला शुभेच्छा दिल्या, फोनवरती दिल्या. खरंच मी त्यांचं मनापूर्वक आभार मानतो. असंच तुम्ही मला जो प्रेम दिलाय, माझ्या चॅनेल यूट्यूब चॅनेलला प्रेम दिला, AKASH MHATRE YouTube चॅनेलला, आणि असंच प्रेम मला तुम्ही देत राहा. आणि मित्रांनो, काही चुकलं असेल तर मी क्षमा मागतो. जर कोणाला मला thank you बोलायचं राहिला असेल तर यूट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला हे बोलतो. जर कोणाचा फोन नसेल रिसीव्ह केला, भरपूर हजारोच्या संख्येने मला शुभेच्छा आल्या होत्या. इंस्टाग्राम असेल, फेसबुकवरती, भरपूर सोशल मीडियावरती शुभेच्छा आल्या होत्या आणि तसंच भरपूर कॉल देखील येऊन गेले. आणि ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांचं मनापूर्वक आभार मानतो आणि ज्यांनी नाही दिलं त्यांचं देखील आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली. असंच आपल्या यूट्यूब चॅनेलला प्रेम द्या. आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.